नमस्कार, मी संयोगिता हुंदळेकर Marathi Vidyaniketanच्या विशेष बातमीपत्रकात आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. पाहूया काही महत्त्वाच्या शालेय घडामोडी, शालेय उपक्रम व इतर शैक्षणिक बातम्या. Marathi Vidyaniketanचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. Marathi Vidyaniketan Belgaum शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 28, 29 व 30 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. दिनांक 28 डिसेंबर रोजी बालवाडी ते तिसरी इयत्तांचे स्नेहसंमेलन संपन्न झाले. या स्नेहसंमेलनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खानापूर तालुक्यातील उपक्रमशील शिक्षक श्री मोहन पाटील उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांची ओळख रुपाली हळदणकर यांनी करून दिली. प्रास्ताविक गजानन सावंत व स्वागत अध्यक्ष श्री सुभाष ओऊळकर यांनी केले. यावेळी व्यासपीठावर मुख्याध्यापक गजानन सावंत, शिक्षण संयोजिका नीला आपटे, बालवाडी प्रमुख सीमा कंगराळकर व विद्यार्थी प्रतिनिधी सृजन माने उपस्थित होते. श्री मोहन पाटील यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मोहन पाटील यांनी पालकांना मार्गदर्शन केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण झाले. सूत्रसंचालन सविता पवार यांनी केले. आभार सीमा कंगराळकर यांनी मानले. दिनांक 29 डिसेंबर रोजी माध्यमिक विभागाचे स्नेहसंमेलन संपन्न झाले. या स्नेहसंमेलनाला प्रमुख पाहुणी म्हणून शाळेची माजी विद्यार्थी शिवानी गायकवाड उपस्थित होती. यावेळी व्यासपीठावर दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाभाऊ पाटील, श्री सुभाष ओऊळकर, नीला आपटे, नारायण उडकेकर, गजानन सावंत व विद्यार्थी प्रतिनिधी प्रियल चौगुले उपस्थित होते. पाहुण्यांची ओळख इंद्रजित मोरे यांनी करून दिली. प्रास्ताविक नारायण उडकेकर व स्वागत सुभाष ओऊळकर यांनी केले. शिवानी गायकवाड यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण केले.
सूत्रसंचालन मुक्ता अलगोंडी व आभार श्रुती बेळगावकर यांनी व्यक्त केले. दिनांक 30 डिसेंबर रोजी मराठी विद्यानिकेतनच्या शिक्षण व विद्यार्थ्यांनी संत ते महात्मा या प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. यामध्ये संत तुकाराम, महात्मा फुले व महात्मा गांधी यांच्या विचारांचा जागर करण्यात आला. या कार्यक्रमाचे लेखन व संयोजन शाळेच्या शिक्षण संयोजक नीला आपटे यांनी केले होते, तर नाट्यीकरणाचे दिग्दर्शन शाळेचा माजी विद्यार्थी शिवराज चव्हाण यांनी केले. संत तुकारामांचे प्रबोधनात्मक अभंग आणि त्या विचारांचा फुले व गांधीजींनी केलेला अवलंब व प्रसार हे या कार्यक्रमाचे मुख्य सूत्र होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे अध्यक्ष सुभाष ओऊळकर यांनी केले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे सर्वोदयिक कार्यकर्ते शिवाजीदादा कागणीकर, ॲडव्होकेट राजाभाऊ पाटील, संस्थेचे सचिव विक्रम पाटील, डॉक्टर PD काळे उपस्थित होते. यावेळी शिवाजीदादा कागणीकर यांच्या हस्ते इयत्ता 10वीचे गुणवंत विद्यार्थी त्याचबरोबर राज्य व राष्ट्रीय पातळीवरील खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यानंतर प्रबोधनात्मक कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमामध्ये शाळेचे शिक्षक भारतीताई, रेणुताई, रुपालीताई, वरदाताई, मुक्ताताई, जयश्रीताई, शाहीन शेखताई यांनी सहभाग घेतला. सहदेव कांबळे व नारायण गणाचारी यांनी संगीत साथ दिली. 8वी व 9वीच्या विद्यार्थ्यांनी नाटकीकरणामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमाला रसिक प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. सूत्रसंचालन BB Shinde यांनी केले. मराठी विद्यानिकेतनमध्ये डॉक्टर ND Patil यांना अभिवादन. Marathi Vidyaniketan Belgaum येथे दिनांक 17 जानेवारी रोजी भाई ND Patil यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये प्रथम ND Patil यांचे फोटोचे पूजन शाळेच्या शिक्षिका रेणू सुळकर व मंजुषा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर भाई ND Patil यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याचा आढावा घेण्यात आला. भारती शिराळे यांनी यांचे सामाजिक कार्य याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. रेणू सुळकर यांनी भाई ND Patil यांनी केलेल्या शैक्षणिक कार्याविषयी माहिती दिली, तर मंजुषा पाटील यांनी ND Patil यांचे सामाजिक चळवळीतील योगदान याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन गौरी ओऊळकर यांनी केले.
मराठी विद्यानिकेतनमध्ये सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये प्रमुख पाहुण्या म्हणून शाळेतील मराठी विषय शिक्षिका शाहीन शेख या उपस्थित होत्या. यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सावित्रीच्या लेकी म्हणून विद्यार्थिनीही सावित्रीच्या वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. यामध्ये आरोही पाटील, अनन्या मुडेकर, ओजस्वी गुरव, वैष्णवी पाटील यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीत एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाई फुले ओळखल्या जातात, अशा शब्दात प्रमुख पाहुण्या शाहीन शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका उषा पाटील यांनी केले. मराठी विद्यानिकेतनमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा. मराठी विद्यानिकेतनमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ शिक्षक श्री बी. बी. शिंदे यांचे मुख्याध्यापक नारायण उडकेकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रमुख पाहुणे बी. बी. शिंदे यांनी ध्वजारोहण केले. राष्ट्रगीत व झेंडागीत सादर करण्यात आले. यासाठी संगीत शिक्षक सहदेव कांबळे व नारायण गणाचारी यांनी साथ दिली. इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी झेंड्याला मानवंदना दिली. बालवाडीचे विद्यार्थी पार्थ शिंदोळकर, हर्षदा गुंजीकर, क्षितिज सांबरेकर, समर्थ चौगुले, स्वरांजली गुंजीकर, प्रेम गावडे यांनी आपले विचार व्यक्त केले. भरतेश ट्रस्ट आयोजित समूहगीत गायन स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थ्यांचाही बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. गांधी संस्कार परीक्षा यामध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा व शिक्षिकांचा गौरव सोहळा सहशिक्षक प्रसाद सावंत यांनी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पार पाडला.
शिक्षक महेश हलगीदळे, दत्ता पाटील, पूजा संताजी, श्रीधर बेन्नाळकर यांच्या मार्गदर्शनाने कराटे, शारीरिक कवायती यांचे विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिक सादर केले. शिक्षण संयोजिका नीला आपटे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक नारायण उडकेकर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गजानन सावंत, बालवाडी प्रमुख सीमा कंगराळकर, विद्यार्थी प्रतिनिधी व पंतप्रधान प्रियल चौगुले, शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली हळदणकर यांनी केले. या होत्या शाळेच्या काही घडामोडी. पुन्हा भेटूया शाळेच्या पुढच्या बातमीपत्रात. धन्यवाद.
कस्तो मजा है रे लैमा, रमाइलो उकाली ओराली. कस्तो मजा है रे लैमा, रमाइलो उकाली ओराली.
ये हवाएं गुनगुनाए, पूछे तू है कहाँ.
नमस्कार. येत्या शैक्षणिक वर्ष 2024 पासून आम्ही प्रवेश प्रक्रिया सुरू करत आहोत. 19 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारीपर्यंत विनंती अर्ज दिले जातील. तरी सगळ्यांनी 9:30 ते 4 या वेळेत येऊन अर्ज घेऊन जावे. धन्यवाद.